गोकुल में भगवान, गोकुल में भगवान, गोकुल में भगवान प्रगट भये, गोकुल में भगवान प्रगट भये, गोकुल में भगवान। हर्ष भया नर नारी के मन, हर्ष भया नर नारी के मन, उमड़ा प्रेम तूफान, उमड़ा प्रेम तूफान। काल कराल के बंध हटाने, काल कराल के बंध हटाने, धर अवतार महान, धर अवतार महान। प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान। कापत शत्रु सुना जब कानन, कापत शत्रु सुना जब कानन, रही न जान में जान, रही न जान में जान। दीन बंधु वह सिंधु सुधा का, दीन बंधु वह सिंधु सुधा का, मंगलमय महिमान, मंगलमय महिमान। प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान।
प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान।
माझं नाव राहुल सुरेशराव कानेकर, राहणार सालोरा खुर्द, तालुका जिल्हा अमरावती. आमच्या गावात दरवर्षीप्रमाणे पुण्यतिथी साजरी केली जाते व पूर्ण गावांच्या मुली पुण्यतिथीला न दिवाळीला न येता पुण्यतिथीला येतात. त्याच्याचमुळे आमची आमचं गाव सजावट भरपूर पूर्ण सजवलं जाते. म्हणजे आमच्या गावामध्ये राष्ट्रसंताचा भरपूर असा सत्कार, असा संमेलन, असा कार्यक्रम साजरा केला जातो. त्याच्या आधी <clears throat> इथं पहिले मोजरीला होते, त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये होते सालोरा खुर्द. पुष्कळ वर्षापासून मी, म्हणजे आता माझं वय पस्तीस वर्ष आहे, मी पस्तीस वर्षापासून बघत आहे. हा पुण्यतिथी महोत्सव फारच चांगला आणि सोयीस्कर होता. जय हिंद, जय भारत.
रूप मनोहर अति सुंदर है, रूप मनोहर अति सुंदर है, नयन मधुर मुस्कान, नयन मधुर मुस्कान. तुकड्या दास कहे घर घर में, तुकड्या दास कहे घर घर में, हुआ कृष्ण का गान, हुआ कृष्ण का गान. प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान. प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान. गोकुल में भगवान, गोकुल में भगवान, गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान.
जयगुरु. मी विजय गवई, सालोरा खुर्द. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त आज आमच्या सालोरा गावामध्ये जणू काही कृष्णासारखी जे कृष्णाची जे नगरी असते त्या गोकुळासारखं गोकुळ निर्माण झालं. सत्तावन्न वर्षापासून अखंडित हा कार्यक्रम आमच्या गावात चालू आहे. सर्व जाती धर्मातील पंथातील सर्व लोक या सात दिवसामध्ये एकत्र येऊन सर्व गावाचा कार्यक्रम सर्व मिळून साजरे करतात. हरिभक्त परायण शेलोटकर महाराज यांनी सात दिवस सुंदर असं आपल्या सुवास्य वाणीतून आमच्या सालोरा ग्रामवासियांना अमृत पाजले. आज शेवटच्या दिवशी त्यांनी आपल्या प्राणायाम, योगायोग, क्रीडा या सर्व माध्यमातून सर्व गावाला त्यांच्या कलाकृतीचे अनुभव दर्शन करून दिले. हा कार्यक्रम सत्तावन्न वर्षापासून अखंडित आमच्या गावामध्ये चालू आहे. सर्व तरुण मंडळींचं, सर्व लोकांचं याला सहकार्य आहे. ज्याप्रमाणे पुरुष सर्व कामे सांभाळतो त्याचप्रमाणे महिला सुद्धा प्राधान्याने आपापल्या घरची सर्व कामे आटपून, सर्व कामं नियोजित करून सर्व कामात हातभार लावतात. महाराजांचं आमच्या गावालाच लागून असलेलं जन्मस्थान यावली शहीद महाराजांचं जन्मगाव आणि आम्ही स्वतःला आमचं सर्व गाव असं आम्ही भाग्यवान समजतो की महाराजांचे पाय आमच्या गावाला लागले. बरेच दिवसापासून बरेच दिवस महाराजांचं वास्तव्य आमच्या गावामध्ये होतं. अनेकांना त्यांचा त्यांच्यासोबत राहण्याचा योग आला. त्यामध्ये प्रामुख्यानं गुरुदेव सेवा मंडळातील जे काही आता वयोवृद्ध लोक आहेत त्यांनी ते परंपरा जोपली जोपासली आणि अखंडितपणे ती परंपरा आमच्या वडिलापासून आमच्यापर्यंत आली. आम्ही ते चालवत आहोत. महाराजांच्या कृपेने अखंडितपणे ते पुढे सुरळीत चालू राहील.
अशा पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी सादर होतो. सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून माझी अशी नम्र विनंती आहे की सालोरा खुर्द या गावची पुण्यतिथी पाहण्याकरता सर्व हा व्हिडिओ ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचेल त्या सर्वांना श्री गुरुदेव सेवा मंडळ सालोरा खुर्द यांच्या वतीने नम्र विनंती आहे, वजा सूचना की त्यांनी आमच्या गावची पुण्यतिथी बघण्याकरता जरूर यावे, ही नम्र विनंती. जय गुरु.
श्री.